नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी सामाजिक जाणीव ठेवून आंबेडकरी जनतेने, बहुजन जनतेने मतदान करण्याचे आवाहन केलेले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी भारतीय जनता पार्टी आघाडी, इंडिया आघाडी यांच्या विरुद्ध वंचित आघाडीचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि सदर उमेदवारांना सामाजिक भान ठेवून विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. सदर प्रसंगी प्रकाश आंबेडकर यांनी भारतीय जनता पार्टीच्या भांडवलशाही नीतीविरुद्ध, धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या विरुद्ध नाराजी व्यक्त करून, तसेच इंडिया आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस, शिवसेना यांच्या देखील टीका करून यांच्या भूलथापांना बळी पडू नये, एनडीए आघाडी आणि इंडिया आघाडी यांच्या भांडवलशाही धोरणाच्या विरुद्ध सर्वसामान्य नागरिकांनी संघटित राहून त्यांना सत्तेपासून दूर करावे आणि आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन केलं. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे हे देखील सांगा, कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.